Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड जिल्ह्यात आज पहाटेपासून जोरदार पाऊस सुरू झाला आहे. मुखेड तालुक्यात आज पहाटे झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे अनेक गावात हाहाकार उडाला. भिंगोली, भेंडेगाव, हसनाळ, रावणगाव, भासवाडी, सांगवी, भादेव यासह परिसरातील अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. मुखेडमधील तीन गावात 100हून अधिक लोक अडकल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मुखेड तालुक्यातील हसनाळ, रवानगाव, भासवाडी येथे 100हून लोक अडकले आहेत. पहाटे ढगफुटीसारखा पाऊस आणि लेंडी प्रकल्पाचे पाणी गावात शिरले. पावसाचे अलर्ट असल्याने परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता असल्याने खबरदारी म्हणून सैन्य दलाला पाचारण करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगरहून सैन्य दलाची तुकडी निघाल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. अडकलेल्या लोकांना काढण्यासाठी बचाव कार्य सुरू. पावसाच्या आपत्तीमुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. पुरात अडकलेल्यांना SDRFच्या टीमने बाहेर काढले. यावेळी बाहेर काढलेल्या महिलांनी आक्रोश केलाय. इतर गावातही अडकलेल्या लोकांना काढण्यासाठी बचाव कार्य सुरू आहे. दरम्यान हसनाळ आणि रावणगाव इथे काही लोक अडकले आहेत, तर दुसरीकडे इटग्याळ येथे अडकलेली कार बाहेर काढण्यात आली. इसापूर धरणातून पाणी सोडल्याने पैनगंगा नदीला पूर. नांदेड जिल्ह्यातील झालेला पाऊस आणि इसापूर धरणातून पाणी सोडण्यात आल्याने पैनगंगा नदीला पूर आला. या पुराचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला. नांदेड जिल्ह्यातील हदगाव, हिमायतनगर, किनवट आणि माहूर या चार तालुक्यात नदीकाठच्या शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले. सध्या नांदेडमध्ये पावसाने उघडीप दिली, मात्र पाण्याची आवक सुरू असल्याने पूर ओसरला नाही. सोयाबीन, कापूस, मूग, तूर ही पीक अख्खी पाण्याखाली गेली. सोयाबीनचे मोठे नुकसान झाले. दरम्यान बुडीत क्षेत्र जाहीर करून तातडीने मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ग्राउंड रिपोर्ट बालाजी साधू, मुखेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.